शिवरायांच्या घराण्यातील समाधीस्थळं आणि त्यांची माहिती, तसेच त्यांचा मृत्यू कोठे आणि कसा झाला हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 दिनांक 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी गडावर शिवरायांचा जिजाऊंच्या पोटी जन्म झाला. तसेच ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके 1596 दिनांक 6 जून 1674 रोजी रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक होऊन मराठा साम्राज्याला एक छत्रपती मिळाले. पण त्याच शिवरायांच्या घराण्यातील राजे, जिजाऊ, छत्रपती, महाराणी साहेब यांचा मृत्यू कुठे आणि कसा झाला, तसेच त्यांच्या समाधी आता कुठे आहेत आणि कुठल्या स्थितीत आहेत हे जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघून आपल्या राजघराण्याबद्दल माहिती आपल्याकडे ठेवू शकता. नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. तर सुरुवात करूया राजे शहाजीराजे भोसले यांच्यापासून. शहाजीराजे हे शिवरायांचे वडील. ते निजामशाही तसेच आदिलशाहीत सरदार होते. माघ शुद्ध 5 म्हणजे 23 जानेवारी 1664 रोजी होदिगिरीच्या जंगलात शिकारीसाठी गेले असता एका वृक्षवेलीला त्यांच्या घोड्याचा पाय अडकला व ते खाली पडले आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सद्यस्थितीला कर्नाटकमधील शिमोगा जिल्ह्यातील होदिगेरे येथे त्यांची समाधी आहे. राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ ह्या शिवरायांची आई. उतरत्या वयात रायगडावरील हवा सहन न होत असल्यामुळे शिवरायांनी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या पाचाड या गावी जिजाऊंना एक राजवाडा बांधून दिला. ज्येष्ठ कृष्ण नवमी शके 1596 दिनांक 17 जून 1674 रोजी जिजाऊंना देवाज्ञा प्राप्त झाली. पाचाड कोटपासून जवळच त्यांची समाधी आहे. छत्रपती शिवाजी महाराज. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलावं आणि लिहावं तेवढं कमीच आहे. नेहमीच्या मोहिमा आणि स्वाऱ्या यामुळे महाराजांच्या आरोग्यावर परिणाम होत राहिला. त्यातच राजाराम महाराजांच्या लग्नानंतर शिवराय आजारी पडले आणि अखेर चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती दिनांक 3 एप्रिल 1680 रोजी अख्ख्या महाराष्ट्राला पोरका करून महाराजांनी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. रायगडावरील जगदीश्वराच्या मंदिरासमोर महाराजांची समाधी आहे. महाराणी सईबाई. महाराणी सईबाई या शिवरायांच्या पत्नी तर शंभूराजांच्या आई आहेत. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेत त्यांचा मोलाचा वाटा होता. शंभूराजांच्या जन्मानंतर अवघ्या 2 वर्षात बालंत व्याधी मुले आजारी पडल्या आणि अखेर 5 सप्टेंबर 1659 मध्ये त्यांची राजगड या ठिकाणी प्राणज्योत मावळली. महाराणी सईबाई यांची समाधी राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी पालबुद्रुक येथे आहे. शंभूराजे.
शंभूराजे हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी अनेक लढाया आणि स्वाऱ्या केल्या. आयुष्यातील एकही लढाई ते हरले नाहीत. काही लोकांच्या फितुरीमुळे शंभूराजे कैदी झाले आणि अखेर 40 दिवस यातना देऊन औरंग्याने 11 मार्च 1689 रोजी तुळापूर येथे त्यांची हत्या केली. सद्यस्थितीला तुळापूर आणि वढुबुद्रुक येथे शंभूराजांच्या समाधी आहेत. महाराणी येसूबाई. महाराणी येसूबाई या शंभूराजांच्या पत्नी, श्री सखी राज्ञी जयती म्हणून त्यांचा इतिहासात उल्लेख आहे. शंभूराजांच्या हत्येनंतर तब्बल 8 महिने महाराणी येसुबाईने रायगड किल्ला लढवला. वयाची 29 वर्षे त्यांनी औरंग्याच्या कैदेत काढली. 1729 मध्ये महाराणी येसुबाईंचा मृत्यू झाला असावा असा इतिहासकारांचा मत आहे. सद्यस्थितीला संगम माहुली येथे महाराणी येसुबाई यांची समाधी आहे. छत्रपती राजाराम महाराज. छत्रपती राजाराम महाराज हे शिवरायांचे दुसरे पुत्र तसेच स्वराज्याचे तिसरे छत्रपती होते. शंभूराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंच्या सांगण्यावरून सन 1689 मध्ये राजाराम महाराजांचा राजाभिषेक झाला. 1689 ते 1700 पर्यंत त्यांनी मराठा साम्राज्याची धुरा सांभाळली. अखेर फाल्गुन कृष्ण 9 शके 1629 म्हणजे 3 मार्च 1700 रोजी त्यांचा मृत्यू झाला. त्यांची समाधी कोंढाणा किल्ला म्हणजे सिंहगड येथे आहे. महाराणी ताराराणी. महाराणी ताराराणी या छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा दुसरा शिवाजी हे गादीवर बसले. त्यांना गादीवर बसून त्यांनी स्वराज्याचा सांभाळ केला. महाराणी ताराराणी या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या. महाराणी ताराराणीचे निधन 9 डिसेंबर 1761 रोजी झाला. त्यांची समाधी क्षेत्र माहुली, सातारा येथे कृष्णा नदीच्या काठावर आहे. तुम्हाला शिवराय आणि त्यांच्या घरातील समाधीस्थळं ही माहिती नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करतो. आणि आणखीन इतिहासातील माहिती हवी असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. धन्यवाद.